Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
मी जास्त वेळ घेणार नाही, कारण माझा वेळ आदरणीय बाळासाहेबांना आम्हाला द्यायचा आहे. पण आपल्या सर्वांना एकच सांगतो की आपल्या सर्वांच्या उपस्थितीवरून आपल्या बुलढाणा लोकसभेचे उमेदवार बळीरामजी सिरस्कर हे विजयी झालेले आहेत असे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण आजची जी उपस्थिती आपली आहे, आपल्या प्रत्येकाने, आपण इथे जे उपस्थित आहोत, आपल्या प्रत्येकाने आपल्या घरी जाऊन आपण एकेका व्यक्तीने फक्त 6-6 मतदान जरी तुम्ही तयार केलं तर बळीरामजी सिरस्कर विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याकडून अपेक्षा करू इच्छितो, सिरस्कर साहेब विजयी झाले आहेत, मग घरी जाऊन झोपून होणार नाही. आता आम्हाला प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक समाजामध्ये, वंचित समूहामध्ये जाऊन आग लावावी लागणार आहे. आणि बळीरामजी सिरस्कर यांना निवडून आम्हाला कशा करता द्यायचं आहे माझ्या मित्रांनो, बरेच वक्त्यांनी सुंदर असं या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आम्हाला आता आग लावायची आहे आणि आग कुठली लावायची आहे? आमचा जो शोषित वंचित जो समूह आहे, या ठिकाणचा 18 वर्षाचा, 20 वर्षाचा, 25 वर्षाचा जो युवक आणि युवती आहे, त्याच्या हाताला आज काम नाही. मागच्या सरकारने घोषणाबाजी केली, जुमलेगिरी केली, आम्ही 2 करोड लोकांना रोजगार देऊ. कोणीही माईचा बाप तुम्हाला रोजगार देणार नाही, साऱ्या बनवा बनवी चालू आहे. पण तुम्हाला मी निश्चित सांगतो, बहुजन वंचित आघाडीचा प्रत्येक उमेदवार आपल्या मताने जेव्हा मताधिक्याने विजयी होईल, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट झाल्याशिवाय राहणार नाही. शेतीवर आधारित उद्योग निर्माण केल्याशिवाय आम्ही लोक राहणार नाही. आताच आमच्या पटेल साहेबांनी सांगितलं, प्रत्येक ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी आरोग्याचे साधना म्हणजे मोठे हॉस्पिटल निर्माण झाले पाहिजे, ते आम्ही केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण रोजगाराचे साधन आम्हाला निर्माण करायचे आहे. कोणीही मोदी सरकार 15 लाख रुपये तुमच्या अकाउंटमध्ये पाठवणार नाही, 15 पैसे सुद्धा तुमच्या अकाउंटमध्ये येणार नाही. तुम्हाला 28 दिवस काम करावं लागेल, तुम्हाला वर्षाचं 360 दिवस काम करावं लागेल, त्याशिवाय तुमचं डेव्हलपमेंट होणार नाही. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानिक अधिकार दिला, मतदानाचा आम्हाला अधिकार दिला. तो मतदानाचा अधिकार आम्ही कोणाची बाटली आली म्हणजे कशाची, पवा मटणाचे पैसे, घरात किराणा, वस्तीत 10,000 रुपये, 20,000 रुपये हे येऊन आणि हे घेऊन जर आमचा एखादा कोणी दलाल असेल, तो दलाल जर आमच्या समाजाची दलाली करत असेल आणि या मताचं जर तो डिवायडेशन करत असेल तर आता हे कोणत्याही मौल्यामध्ये चालणार नाही याची आता आम्ही शपथ घेतली पाहिजे. कारण आता आमच्या वंचितांचे नेते, आमच्या सर्व बहुजन समाजाचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांशिवाय आता महाराष्ट्राला तर नाही तर देशाला पर्याय नाही, हा आपल्या पूर्ण गर्दीमधून तुम्ही दाखवलेला आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचेच हात बळकट करायचे नाही तर आम्हाला आमच्या मुलाला, जो मुलगा आमचा 8 वर्षाचा असेल, 5 वर्षाचा असेल, 20 वर्षाचा असेल, त्याचं अस्तित्व जर आम्हाला निर्माण करायचं असेल तर आम्ही आदरणीय बाळासाहेबांच्या सोबत आम्ही आता राहिलो पाहिजे. आमचे आम्ही 60 वर्षे कमावले, अनेक लोकांना आम्ही सत्तेमध्ये भागीदारी दिली, अनेक लोकांच्या हातामध्ये आम्ही सत्ता दिली, पण काय झालं मित्रांनो, आमची फसवणूक झाली. आता आमची फसवणूक होणार नाही. आमच्या वंचित समूहामधला, गरीब कुटुंबामधला प्रत्येक समाजाला आदरणीय बाळासाहेबांनी अस्तित्व दिलेलं आहे. आणि या अस्तित्वामधून आणखी पुन्हा तुम्हाला एक सूचना सांगतो की आमचा प्रत्येक लोकसभेला असणारा उमेदवार हा मौल्यामध्ये पैसे वाटणार नाही. होऊ शकते मीडियामधून दखल घेतली जाईल, घेतली जाणार नाही. मीडियाचे माझे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. मी तुम्हाला सांगतो, तुमच्या मोबाईलमधून, प्रत्येकाच्या व्हॉट्सअपमधून, आता या ठिकाणी बरेच लोक बसले. मी अमरावती जिल्ह्याचा लोकसभेचा उमेदवार आहे. मला असं वाटतं सिरस्कर साहेब तुम्ही तर विजयी झाले, पण तुमच्या विजयामुळे, कारण अमरावती जिल्ह्यामध्ये साधारणतः 1.5 लाख माळी समाजाचं वोट आहे. ते 1.5 लाख माळी समाजाचं वोट जर तुम्ही माझ्याकडे पाठवलं तर मी सुद्धा दुसरा खासदार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या सभेमधून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जे जे उमेदवार आदरणीय बाळासाहेबांनी दिलेले आहे, आमच्या मुलांच्या भवितव्याकरता, आमच्या समूहाच्या भवितव्याकरता अनेक प्रश्न आमच्या समोर आहेत. आज 18 वर्षाच्या मुलाला, 22 वर्षाच्या मुलाला आत्महत्या करावं लागते, आमच्या मुलीला आत्महत्या करावं लागते. आज ग्रॅज्युएशन झालेल्या मुलाला 10,000 रुपयाची नोकरी बुलढाणा शहरासारख्या ठिकाणी मिळत नाही. आम्ही तुम्हाला आश्वासन एवढंच देतो, खोटे नाते आम्ही आश्वासन देणार नाही, पण बुलढाणा शहरामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट जर झालं तर याच ठिकाणी तुमच्या माध्यमातून, या शेतकऱ्याच्या माध्यमातून, शेतमजुराच्या माध्यमातून या ठिकाणी जो शेतीमध्ये माल पिकवला जाते त्याच्यावर आधारित जर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट या बुलढाणा शहरामध्ये जर झालं तर हजारो युवकांना रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण तनमन धनानी तुमच्यामधलं वोट सुद्धा पाहिजे आणि तुमच्यामधला कमाईचा एक एक रुपया सुद्धा आम्हाला पाहिजे. आमचं मागणं तुम्हाला आहे, तुम्ही 5 वर्षामधले आम्हाला फक्त 5 दिवस द्या. किती? तुम्ही 5 दिवस आम्हाला देणार नाही. कोणाकरता 5 दिवस पाहिजे?
बाळासाहेब आंबेडकरांकरता 5 दिवस पाहिजे नाही, बलरामजी सिरस्कर साहेबांकरता 5 दिवस पाहिजे नाही, गुणवंत देवपारे करता 5 दिवस पाहिजे नाही. ते 5 दिवस तुमचे पाहिजे तुमच्या मुलांच्या भवितव्य बनवण्याकरता. कारण आम्ही ते दलाल लोक नाहीत, आम्ही ते राजकारणी लोक नाही की आम्ही खासदार आणि आमदार होऊ, मंत्री होऊ आणि दलाली करून मोठे मोठे सिमेंटचे रोड आम्ही बांधायचे आणि त्यामधले कमिशन खाऊन आम्ही डेव्हलप व्हायचं. आम्हाला त्याकरता खासदारक्या आमदारक्या नको आणि मंत्रीपद नको. आम्हाला या बहुजन समाजाच्या डेव्हलपमेंट करता आणि तुमच्या भविष्याकरता आम्हाला आमदार आमचा असला पाहिजे, खासदार आमचा असला पाहिजे आणि मंत्री आमचा असला पाहिजे. बरेच लोक म्हणतात का हो तुम्ही तर खासदारकीचं निवडणूक आहे आणि बाळासाहेबांना तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कसे कसे बनवाल? तुम्हाला इतिहास समजला नाही. अहो बाळासाहेबांनी आज 48 जागा आम्ही उमेदवार बाळासाहेब देणार आहे, त्यामधल्या जे काही आमच्या निवडून येतील आम्ही तर म्हणतो आमच्या 48 या झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही पुन्हा काय करेल, बाळासाहेब दिल्लीमध्ये असतील, विधानसभा आलेले असेल आणि विधानसभेचे 288 उमेदवार आमचे असेल आणि त्यापैकी 200 लोकांचा विजय आमचा झालेला असेल. आम्ही बाळासाहेबांना म्हणू, बाळासाहेब आपली गरज महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्राला तुमच्या हातून डेव्हलप करायचं आहे, म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुम्ही पाहिजे. दिल्लीहून तुम्ही महाराष्ट्रामध्ये या आणि मुख्यमंत्री बना आणि या बहुजन समाजाचा विकास करा. आता एवढंच बोलतो आणि पुन्हा आपल्याला सांगतो, त्या 5 दिवसावर बोलतो. त्या 5 दिवसाचं काय पाहिजे मला? आमच्या इथल्या पुरुषांना 200 रुपये रोज असेल, आहे की नाही? महिलेला 100 रुपये असेल. आमच्या भावानी प्रत्येक गावामधल्या किमान 20 लोकांनी 5 दिवसाचे 200 म्हणजे किती रुपये झाले? 1000 रुपये 20 लोकांनी केले, पैसे किती झाले? 20,000. आमच्या बाईचे 10,000, 30,000. त्या गावामध्ये पोस्टर बॅनर पोहोचले नसतील, आमचे सिरस्कर साहेब त्या गावामध्ये येऊ शकले नसतील. साधारणतः 1200 गाव असतील, 1200 गावामध्ये आमच्या सिरस्कर साहेबांना जाता येणार नाही. आमची इच्छा अशी आहे की बाळासाहेबांना आदेश दिला, आम्ही प्रत्येक घरामध्ये गेलो पाहिजे, प्रत्येक घरामध्ये आम्ही सन्मानानं तुम्हाला म्हटलं पाहिजे, बाबा आता आम्हाला पदरात घ्या, आम्हाला तुमचं मत द्या. पण होऊ शकते वेळेअभावी आम्ही तुमच्याकडे पोहोचू शकणार नाही, मग आमचं साहित्य तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. तुम्ही त्या 30,000 रुपयामधून तुमच्या गावामध्ये तुम्ही 5 ते 10 तुमचे फ्लेक्स लावा, तुम्हीच पॉम्पलेट काढा, तुम्हीच त्या ठिकाणी वोटर लिस्ट काढा आणि बळीरामजी सिरस्कर साहेबांना तुम्ही निवडून द्या. अशा पद्धतीनं तुम्ही निवडून दिलं तर आमचा माणूस कोणताही या इतर भाजप आणि काँग्रेस सारख्या दलाल दलाल बनणार नाही, आमचा स्वाभिमानी नेता बनेल. आम्ही तुमचे गुलाम असू, असे गुलाम नेते तुम्ही आम्हाला बनवायला पाहिजे आणि तुमचे सेवक तुम्ही आम्हाला बनवायला पाहिजे. हे जर सेवक तुम्ही बनवले तर या बहुजन वंचित समूहाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही त्यागाची भूमिका ठेवा. 5 दिवसात, एका 5 वर्षातले फक्त 5 दिवस तुमच्या आदरणीय बाळासाहेबांच्या विचाराकरता, बहुजन समाजाच्या विकासाकरता जर आपण दिले तर तुमचा खासदार तुमच्या ताकदीमधून निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही निवडून द्याल ही मी अपेक्षा आपल्याकडून करतो. आणि आदरणीय श्रद्धेय बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी, बाळासाहेबांना दिल्लीवरून महाराष्ट्रामध्ये पुन्हा बोलवण्यासाठी आपण सक्षम बाळासाहेबांच्या पाठीशी उभे राहाल ही अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संबोधण्याला घेतो. Jaibheem, जय शिवराय.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.